आज 2 किलो खेकड्याचा बेत आहे. खायला तिघ जण आहेत. इकडं खेकडं धुवायचं चाललंय आणि इकडं ते माती लावतोय बघून याला. 1 किलो टायगर प्रॉन्समध्ये एवढं आलंय.
300 ग्रॅम.
300 ग्रॅममध्ये झालेलं आहे आता हे सगळं नियोजन. त्या टायगर प्रॉन्सच्या नाग्या आणि खेकडे स्वच्छ करून ठेवले आहे.
खेकडे साफ स्वच्छ
कधीच असा चिखल खेळला नसेल, त्यात चिखल खेळायची बारी आली.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हे आमचा आचारी. हे बघूला जरी काळा दिसत असेल ना, त्यापेक्षा ह्यो आचारी त्यापेक्षा जास्त काळा आहे. हे हसल्यावर फक्त त्याचे दात दिसतात.
नाही.
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
बघ राक्षा, टायगर प्रॉन्स शिजलाय.